कोणीतरी खूप छान सांगितलं आहे, जी माणसं स्वप्न बघतात ना ती पूर्ण पण करू शकतात. तसंच एक छोटी पण खूप छान गोष्ट मी तुम्हाला सांगते. एक खूप मोठा बिझनेसमन होता. तो खूप मोठ्या स्टेपवर होता, एवढा सक्सेस होतं की बरेच कोट्यावधीचे बिझनेस त्याचे चालू होते. पण त्याचं मन काही स्थिर नव्हतं. त्याला यश येत होतं पण त्याला त्यातून आनंद मिळत नव्हता. तो खूप प्रयत्न करत होता. शेवटी तो एकदा एका मंदिरात गेला. तिथे तो एका महात्म्याला भेटला. महात्मे म्हणजे ते रोज जसे की मोठमोठे बिझनेसमॅन तुम्हाला माहीतच आहेत की ते मोठमोठ्या साधूंना, मोठमोठ्या संतांकडे जात असतात, त्यांचा आशीर्वाद घेत असतात, त्यांनी सांगितलेले उपाय करत असतात. तसंच एक महात्म्यांकडे हा गेला होता. यापूर्वी तो बऱ्याच वेळा गेला होता. तर महात्मा त्यांच्या पूजेमध्ये बिझी होते. याने आपले सांगायला सुरुवात केली, पण महात्म्यांनी काय केलं, त्यांच्याकडे एक चिठ्ठी होती, ती त्यांना दिली आणि त्याला सांगाय जायला सांगितलं. पण जाताना असं सांगितलं, बाबा तू घरी गेल्यानंतर ही चिठ्ठी तुला वाचायची आहे आणि ती चिठ्ठी तुला एका काळोख खोलीत, म्हणजे अशा खोलीत ज्या खोलीत तू फक्त असशील आणि कोणी नसेल, असं एकांतात बसून ती चिठ्ठी तुला वाचायची आहे. मग त्याने काय केलं, तो घरी गेला, त्याच्या रूममध्ये गेला. घरात कुणाशी काही न बोलता तो डायरेक्ट रूममध्येच गेला आणि त्याने चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. कारण त्याच्या मनात कुठेतरी होतं की महात्म्याने असं काय दिलं आहे आपल्या चिठ्ठीत. तर चिठ्ठीत असं लिहिलं होतं, माझ्या प्रिय, मी तुझ्यासोबतच आहे. मी तू चालतोस मी तुझ्यासोबत चालतोस, तू बसतो मी तुझ्यासोबत बसतो, तू सकाळी उठतोस तेव्हाही मी तुझ्यासोबत असतो, तू रात्री झोपतोस तेव्हाही मी तुझ्यासोबतच असतो, तू सकाळी उठून चहा पितोस तेव्हासुद्धा मी तुझ्यासोबत असतो, पण तुला काही माझी आठवण येत नाही. तू सकाळी आंघोळ केली, तुझी चहा पाणी झाली, तुझी देवपूजा झाली, मी तुझ्यासोबतच आहे, पण तुला मनातून काही माझी आठवण येत नाही. तू ऑफिसला जायला निघालास, तुझ्या कारमध्ये सुद्धा मी आहे, तू घरी पार्किंग करायला आलायस तेव्हासुद्धा मीच आहे, ऑफिसमध्ये तू लंच करतोयस तेव्हासुद्धा मी बसलाय तिथे. मला वाटतंय की तू सुद्धा माझी कुठेतरी आठवण काढतोयस, पण नाही, तुझ्या तोंडून माझं काही नाव निघत नाही. तुझं मोठी बिल्डिंगमध्ये मोठमोठ्या पोझिशनवर तू काम करतोयस, तू पूर्ण वेळ बिझी आहे, तू फोन बघतोयस, जरा दहा मिनटं तुला वेळ भेटला की तू चहा पितोयस, तेव्हासुद्धा मी तुझ्यासोबत आहे, पण तुला काही माझी आठवण नाही. तू दमून थकून घरी आलास, रात्री मुलांसोबत वेळ घालवलास, रात्री जेवलास, तेव्हाही मी होता तुझ्यासोबत. तू बेडवर झालास, झोपायला निघालास. आताची ही पाच मिनटं आहेत ज्यात फक्त तू ह्या विचार करतोयस की आज तू पूर्ण दिवस काय केलंस. या पाच मिनटात तुला झोप लागत नाही आहे, तरी तू माझी आठवण काढत नाही आहेस. तेव्हाही मी आशेवर होतो की तू माझी आठवण काढशील, पण नाही, तू माझी काही आठवण नाही काढली, तू असाच झोपून गेला. तू नेहमी असाच करतोस. तुला तुझ्या संपूर्ण दिवसामध्ये मला तुला काय माझी आठवण येत नाही, पण जेव्हा तुला जे गरज पडते तेव्हा तुला माझी आठवण येते आणि तेव्हा तू माझ्या दरबारात येतो.
त्या माणसाला ते वाचून खूपच वाईट वाटलं. तो सरक उठला, ती चिठ्ठी तशीच ठेवली त्याने आणि परत महात्म्यांकडे आला. त्यांच्या पायाला हात लावून डोकं ठेवलं आणि त्यांची माफी मागितली. माणसाचं असंच आहे, जेव्हा त्याला गरज पडते तेव्हा तो देवाची आठवण काढतो, नाही तो तो कुणालाही विचारत नाही. अरे देवाला कुठे, तो स्वतः माणसाला माणूस विचारायला तयार नाही आहे. जर तुमची गरज एखाद्याला असेल तरच तो माणूस तुमच्याकडे येईल, जर त्याला तुमची गरज नसेल तर तो येणार नाही. म्हणून तर म्हटलं जातं, जग बदलायला वेळ लागतो, माणूस बदलायला वेळ लागत नाही. तुम्हाला जर ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता लाईट गेली आहे पाच मिनिटापूर्वी. धन्यवाद.